नमस्कार मंडळी, तर आजची रेसिपी म्हणजे अतिशय गुणकारी औषधीयुक्त म्हणजेच काय तर आले पाक वडी. हिवाळ्यामध्ये होणारी वारंवार सर्दी खोकला छातीमध्ये दाटलेला कफ व सांधेदुखीवर रामबाण उपाय अशी ही आलेपाक वडी. काही असे जिन्नस यात आपण घालत आहोत की ज्यामुळे छातीतील दाटलेला कफ मोकळा होईल, श्वास मोकळा होईल. म्हणजेच हिवाळ्यामध्ये आपल्याला व आपल्या परिवाराला जर ठणठणीत राहायचं आहे तर अशी ही आलेपाक वडी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. हे फक्त चार जिन्नस वापरून आपण ही वडी बनवत आहोत. त्यामध्ये मुख्यतः आपल्याला अद्रकाचा वापर करायचा आहे म्हणजे आल्याचा. तर आलं हे मी सव्वाशे ग्राम म्हणजे एकशे पंचवीस ग्राम घेतलेलं आहे. आलं आधी स्वच्छ धुवून घेतलं, नंतर त्याची साल काढून घेतली, अशा प्रकारे स्वच्छ करून घेतलं. आता याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहे, कारण आपण याचा रस काढणार आहोत. तर संपूर्ण आणि व्यवस्थित रस निघण्यासाठी याचे बारीक काप करणं गरजेचं आहे. तर काही वेळातच आपलं हे काम देखील झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बारीक काप करून झाले आहे. फक्त आता मिक्सर जारमध्ये टाकून आपण याचा रस व्यवस्थित काढून घेऊया. आता दुसरा पदार्थ म्हणजे आपल्याला लागणार आहे पानं. पानं म्हटलं म्हणजे ही नागवेलीची पानं आहे म्हणजे विड्याची पानं. ती पाच ते सहा अंदाजे आपण घेऊ शकता. याचे देठं काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून मग आपण याचे काप करून घ्यावे. तर मंडळी, तुमच्या माहितीसाठी सांगते की नागवेलीचे पानं म्हणजे आपले विड्याचे पानं, यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. म्हणजेच काय तर आपल्याला सर्दी खोकला किंवा कफ झाला असेल तर श्वसन मार्ग मोकळा होतो, म्हणून हिवाळ्यामध्ये याचा जास्तीत जास्त वापर करा. तर आज आपण आले पाकवडीमध्ये थोड्या प्रमाणात ही पानं देखील वापरणार आहोत. आता तिसरा पदार्थ म्हणजे अस्मंतारा माउथ फ्रेशनर जो आपण पानामध्ये टाकतो. तर मंडळी, अगदी थोड्या प्रमाणात म्हणजे तीन ते चार काड्या मी घेतल्या आहे. त्याला आपण ठेचून वापरणार आहोत, म्हणजे याची पावडर आपल्याला वापरायची आहे. यामुळे सर्दीमध्ये बंद पडणारे नाक मोकळे होतेच, शिवाय श्वासामध्ये एक वेगळाच ताजेपणा आपल्याला जाणवतो. आता पुढे वडी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सर जारमध्ये आपण अद्रकाचे काप टाकून अशा प्रकारे हे वाटून घेतले आहे. तर वाटताना अगदी बारीक वाटायचं आहे, यामध्ये एकही अद्रकाचा काप शिल्लक राहिलेला नाही. आता पुढे एक पॅन मी घेतलेला आहे, त्यावर एक रुमाल टाकलेला आहे आणि यावर आपण आता मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेलं अद्रक टाकायचं आहे. तर मंडळी, आपण इथं रस काढत आहोत आणि रस व्यवस्थित निघण्यासाठी अशा बारीक कॉटन कापडाचा वापर करा. अगदी घट्ट पिळून याचा संपूर्ण रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथं आपण एकशे पंचवीस ग्राम अद्रकाचा वापर केलेला आहे आणि त्यापासून बऱ्यापैकी हा रस संपूर्ण असा निघालेला आहे. तुम्ही बघू शकताय जवळपास अर्धा कप हा रस आहे. आता रुमालामध्ये शिल्लक राहिलं जे आलं आहे याचा आपण चहामध्ये देखील वापर करू शकता किंवा वडीमध्ये जरी तुम्हाला हे न पिळता टाकायचं असलं तरी वड्या बनतात. मात्र इथं आज आपण फक्त रस वापरून वड्या बनवणार आहोत. पुढे गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अस्मंताराची जी पावडर आपण करून घेतली ती टाकलेली आहे. मंद आचेवर आपल्याला वडी बनवायची आहे, त्यासाठी सुरुवातीपासून गॅस अगदी कमी ठेवा. पानं तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही पानं टाका. थोड्या प्रमाणात मी इथं पानं टाकलेली आहे. मंद आचेवर सतत आपण हे हलवत आता यामध्ये जो शेवटचा पदार्थ आहे म्हणजे गूळ, तर गुळाचा वापर करत आहोत. तर गुळाचं प्रमाण असं आपण एकशे पंचवीस ग्राम अद्रक घेतलं, त्यासाठी आपल्याला दोनशे ग्राम गूळ वापरायचा आहे.
आणि मेजरिंग कपने जर मोजत असाल तर सपाट कप गूळ वापरा. पुढे काही वेळात जेव्हा असे बबल्स दिसायला लागतात, थोड्या प्रमाणात गूळ वितळलेला असतो, तेव्हा यामध्ये अगदी पाव चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळूहळू हे बबल्स वाढत जातात आणि घट्टपणा याला येत जातो. तेव्हा आपण पाण्यामध्ये काही ड्रॉप टाकून चेक करून घ्यावं. तर मंडळी, एरवी आपण पाक बनवतो तेव्हा त्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं. इथं आपण आल्याचा रस वापरत आहोत, त्यामुळे थोडं हे जास्त प्रमाणात आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे कडक पाक याचा व्हायला पाहिजे, म्हणजे पाण्यात टाकताबरोबर टन असा आवाज जर आला तर पाक हा परफेक्ट झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता वड्या सेट करण्यासाठी एका पसरट ताटामध्ये थोडं तूप लावून घ्यायचं. तर मंडळी, ही जी वडी आहे ती थोडी स्ट्रॉंग असते, तर आपण अगदी विक्सच्या गोळीप्रमाणे हिला फक्त चघळायची असते, हे लक्षात असू द्या. तर आपण ही सेट होण्यासाठी जेव्हा टाकत आहोत तेव्हा थोडं हलकंसं पसरवून घ्यायचं आणि सेट होण्यासाठी कमीत कमी याला आपल्याला तीस मिनटं तरी द्यायचे आहेत. सेट ही लवकर होते, पण तीस मिनटं द्या, म्हणजे ही थोडी कडक होईल. आपल्याला कडक वडी हवी आहे, ती यासाठी की जशी विक्सची गोळी आपण चघळतो त्याप्रमाणे आपल्याला ही वडी हवी आहे. तर सुरुवातीलाच आपण याला असे थोडे काप करून घ्यावे, म्हणजे वड्या या थोड्या आरामात निघतात, काढताना सोप्या जातात. तर तीस मिनिटांनंतर आता मी वड्या काढायला सुरुवात केलेली आहे आणि वड्या छान निघतात, पण मला या वड्या छोट्या हव्या आहेत, म्हणजे अगदी एका वडीचे चार भाग करून जरी आपण हे खाल्ले आणि चघळले तरी आपल्याला याचा फायदा होतो. म्हणून जरी संपूर्ण वड्या व्यवस्थित आकारबद्ध निघाल्या तरी नंतर याच्यात छोटे छोटे काप करून मग आपण बरणीमध्ये स्टोअर कराव्या. दिसायला अगदी विक्सच्या गोळीप्रमाणे ह्याचा रंग आलेला आहे. जशा आकर्षक या वड्या दिसायला आहेत त्याप्रमाणे याचे औषधी गुणधर्म देखील भरपूर आहेत. तर आता हिवाळ्यामध्ये आजारापासून दूर राहा, तुमच्या परिवाराला सुरक्षित ठेवा आणि अशा वड्या बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. व अशा छान छान नवनवीन तसेच आरोग्यदायी रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका.